आईस क्यूब मिक्स करून ऊन पण पडतो आणि पाऊस पण पडतोय, वेदर तर वेगळाच आहे, पण पपया ज्यूस बनवणार आहोत. पपई छान असा पिकलेला आणि पिकलेला जर पपई घेतला ना तर तो जास्त गोड असतोय. हा मीडियम पद्धतीमध्ये गोड आहे पपई. अजून जर काही दिवस ठेवला असता तर अजून गोड झाला असता. पपईची सालं काढून बिया काढून मिक्सरला लावून घ्यायचं आहे. दोन चमचे साखरही मिक्स करून घेतली मी आणि दूध. यामध्ये तुम्ही कार्डमन पावडर, वेलची पावडरही मिक्स करू शकता. आईस क्यूब आणि मिल्कही मिक्स करून मिक्सरला लावून ग्लासमध्ये सर्व करून आईस क्यूब आणि पपया ज्यूस. त्याच पपईचा पपया मलाई जेली बनवणार आहोत. सिंपल पद्धतीत पटकन होते, काही गॅस बीस ऑन करायची काही गरज पडत नाही आणि थंड थंडही. पिकलेल्या पपईची सालं काढून बी काढून घ्यायचे आणि बी एकही राहिला नाही पाहिजे याची काळजी घ्यायची. बी जर एक जरी राहिला ना तर कडू लागतो. पपई एकदम सॉफ्टही नाही आणि एकदम कडकही नाही, याप्रमाणे पपई मी कट करून घेते. मिक्सरला लावण्यासाठी कट करून घेतला, नाही जर कट केलं तरी चालतोय. मिक्सरच्या भांड्यामध्ये पपई आणि तीन चार चमचे साखर. शुगरऐवजी तुम्ही जागरी पावडरही घेऊ शकता, नाही तर जागरीही घेऊ शकता. दुधावरची शाई साईडला काढून ठेवलेली ती घेणार आहे मी यामध्ये. तुम्ही मिल्क पावडरही मिक्स करू शकता, नाहीतर कंडेन्स मिल्क नाहीतर फ्रेश क्रीमही मिक्स करू शकता. वन फोर कप मी मलाई मिक्स करून घेते यामध्ये. यामध्ये मी व्हेनिला इसेन्सचे ड्रॉप मिक्स करून घेतले. तुम्ही त्याऐवजी वेलची पावडरही मिक्स करून घेऊ शकता. वेलची पावडर जर मिक्स केलीत ना तर केसरचे धागेही मिक्स केलेत ना तरी टेस्ट छान येईल. One pinch salt, one four cup milk mix करून, जास्तही मिल्क मिक्स करून नाही घ्यायचं. यामध्ये तुम्ही खूप सारे ड्रायफ्रूटही मिक्स करू शकता. मी फक्त गार्निशिंगला वरूनच ड्रायफ्रूट मिक्स करून घेते. कोणत्या तरी कंटेनरमध्ये काढून घ्यायचं आहे फ्रीजरमध्ये ठेवण्यासाठी. चार पाच बदाम क्रश करून बटाट्याची स्लाइसची मशीन आहे त्याच्यामध्येच मी क्रश करून घेते. त्याने छान क्रश होतात, जेवढे पातळ जेवढे मोठे पाहिजे असेल त्याप्रमाणे क्रश होतात. पाहू शकता एवढे पातळही क्रश करता येतात या मशीनमध्ये. डब्यामध्ये पपया जेली टॅप टॅप करून घ्यायचं आहे आणि वरून खूप सारे ड्रायफ्रूट क्रश केलेले. यामध्ये तुम्ही तुटी फुटीही मिक्स करू शकता आणि काही तुम्हाला जर वगैरे ड्रायफ्रूट मिक्स करायचे असेल तेही मिक्स करू शकता. मी वरून फक्त क्रश करून बदामच मिक्स करून घेतलेत. यामध्ये आणखीन चॉको चिप्सही मिक्स करू शकता. थोडे गार्निशिंगसाठी केकवरचे स्प्रिंग बॉलही मी सर्व करून घेते, टेम्पटिंग छान दिसण्यासाठी. आणि डब्बा दोन तीन तासासाठी फ्रीजरमध्ये ठेवून घ्यायचा आहे. मी जास्त उशीर फ्रीजरला ठेवले नाही, फक्त दोन तीन तासासाठीच ठेवले. छान टेम्पटिंग अशी जेली तयार झालेली आहे. सुरीच्या सहाय्याने कट करून घ्यायचं आहे, हलक्या हाताने कट होते. गॅस यूज न करता पटकन जेली तयार होते पपया जेली. तुम्हाला आवडेल त्या शेपमध्ये कट करून घ्या, कोणत्याही शेपमध्ये. एकदा जर तुम्ही जेली बनवून ठेवलीत ना तर फ्रीजरला खूप दिवस राहते जेली. कट करून टेक्स्चरही पाहू शकता, एक नंबर जेली तयार झालेली आहे. मी वरूनच फक्त ड्रायफ्रूट मिक्स करून घेतले, तुम्ही आतमध्येही ड्रायफ्रूट मिक्स करून घ्या, खूप छान अशी तयार होते जेली. कोणीच बोलणार नाही की पपया जेली आणि पपयापासून काहीतरी हे बनवलेलं आहे, पण एवढी छान अशी जेली तयार होते. एकदा नक्की करून बघा पपया जेली.
प्लेटमध्ये गार्निशिंग करून काही जास्त मिक्स न करता खूप भारी जेली झालेली आहे. चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. राजस्थानी स्टाईल आणि सिम्पल आणि टेम्पटिंग स्पायसी अनियन आणि दाल तडका एक नंबर लाजवाब असं जेवण तयार होतोय सिम्पल पद्धतीत. पहिल्यांदा मी कारल्यांची प्रोसेस करण्यासाठी मोठ्या मोठ्या साईजने कारली कट करून घेतलेली आहेत. कारलीमधले बी सर्व काढून घेतले आहेत आणि बी नाही काढले तरी चालते, फक्त चेक करून घ्यायचं आहे किडलेले आहे की नाही ती कारली. कारल्याची वरची साईड अशी कडू लागते म्हणून थोडा मीठ मिक्स करून आणि थोडी हळद हळद आणि मीठ मिक्स केल्याने कारल्यांचा पटकन कडूपणा काढता येतो, काही जास्त न काही करता. कारलींना रेस्ट करत साईडला ठेवायचा झाकण देऊन. राजस्थानी ग्रेव्ही बनवण्यासाठी बारीक चॉप केलेला कांदा, जास्तही मी बारीक चॉप करून नाही कांदा घेतलेला, लांब लांब कट करून घेतलेला आहे कांदा. तेलामध्ये राई चांगली तडतडून घ्यायची आहे. हिंग आणि लसूण, मिरची, सुकी मिरची मिक्स करून घेतलेली आहे. एक कट केलेला कांदा, कढीपत्ता सौते करून घ्यायचा आहे, कांदा चांगला मारून घ्यायचा आहे. हळद हळद जास्त मिक्स नाही करून घ्यायची, थोडी जेवढी पाहिजे त्या ग्रेव्हीला तेवढीच करून घ्यायची, जास्त नाही. चण्याचा पीठ मी दोन चमचे मिक्स करून घेतले. चण्याचा पीठ चांगला भाजून घ्यायचा आहे. यामध्ये आवडलं तर टॅमॅटोही मिक्स करू शकता, पण यामध्ये टॅमॅटो नाही मिक्स करत, पण टॅमॅटो मिक्स केल्यानंतर टेस्ट छान येईल अजून. दोन चमचे जर चण्याचा पीठ जर मिक्स केलेलं असेल तर दोन कप पाणी मिक्स करून घ्यायचं आहे. वरून कस्तुरी मेथी आणि कोथिंबीर मिक्स करून चवीनुसार मीठ. पाणी ओतल्या ओतल्याबरोबर लगेच जर जाडसर होत असेल तर थोडा पाणी अजून एक्स्ट्राचा ओतून घ्या आणि शिजवून घ्या चण्याचा पीठ. थोडा आमसूल म्हणून कोकम मिक्स करून ग्रेव्ही एकदम जाडसर गॅसवर करून घ्यायची नाही, खाली उतरल्यानंतर अजून जाड होईल ग्रेव्ही. त्या स्टेजवर खाली उतरून डाल, थंड झाल्यानंतर अजून जाड होईल. हळद आणि मीठ मॅग्नेट करून ठेवलेला साईडला, त्यांचं आता पाणी स्क्वीज करून घ्यायचं आहे. कारलीमधला कडूपणा आहे ना, हळद आणि मीठ मिक्स केल्याने पटकन रिमूव्ह होतो आहे आणि कारली सॉफ्ट सॉफ्टही होतात. जेवढं तुम्हाला स्क्वीज करता येतील कारली तेवढी स्क्वीज करून त्यामधला पाणी काढून घ्यायचं आहे. कारली मी मोठ्या मोठ्या साईजने कट करून घेतल्या, तुम्ही बारीक पातळी कट करू शकता उभ्या उभ्या साईजने. कारलीमध्ये अजिबात पाणी नव्हता, पण आता खूप सारा पाणी निघतोय कडूपणा. याप्रमाणे स्क्वीज करून घ्यायचा आणि चांगल्या पाण्यामध्ये धुवूनही स्क्वीज करून घेऊ शकता. तिखट रेड चिली पावडर, हळद थोडीच, आपण पहिलीही हळद मिक्स केलेली होती, क्युमिन पावडर आपण पहिलीही हळद मिक्स केलेली होती, आळा लसूण आणि खोबऱ्याची पेस्ट. कारली मी धुवून घेतली असल्यामुळे त्याच्यामधला मीठ थोडा कमी झाला म्हणून मी थोडा मीठ मिक्स करून घेते. आपण वरून मीठ नाही मिक्स केला तरी चालते, आपण कारल्यांनाही मीठ लावलेला होता. कारली क्रिस्पी होण्यासाठी वरून बारीक रवा मिक्स करून कारल्यांना रवा लावल्याने टेस्टी छान येते, कारली क्रिस्पी असे छान होतात. रवा नाही तर तांदळाचा पीठही लावू शकता. कारली शॅलो फ्राय जर राईच्या तेलामध्ये जर फ्राय करून घेतलेत ना तर एक नंबर फ्राय लागते कारली.
कारली फ्राय करताना जास्त गॅसची फ्लेम फास्ट नाही ठेवायची, मिडियमवर गॅसवर शिजवून घ्यायचं, नाही तर पटापट करपतील. उलटापालट करून कारली शिजवून घ्यायचे आणि पटकन शिजतात. कारली आपली मीठ मिक्स करताना खूप सॉफ्ट झालेली असतात, त्यामुळे पटकनही शिजतात. कोणतीही गोष्ट मीठ टाकल्याने पटकन शिजते, पटापट कारली शिजून निघतात. याप्रमाणे सर्व कारली शालो फ्राय तयार करून आणि कारली अजिबात कडूही लागत नाही. स्पायसी अनियन बनवण्यासाठी लांब लांब कट करून घेतलेला कांदा, रेड चिली पावडर, चवीनुसार मीठ आणि थोडाच तेल. यामध्ये मी भाजलेला राईचा तेल घेतलेला आहे एक चमचा. स्पायसी अनियन तयार करून प्लेटमध्ये सर्व करून राजस्थानी अनियन तडका डाल. चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका.